नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ जिल्हा या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, शिकाऊ उमेदवार ह्या ठिकाणी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. ज्यांच्याकडे I T I degree झालेली आहे, I T आयचा कोर्स ज्यांचा झालेला आहे, तर ते लोक या ठिकाणी अप्लाय करू, फक्त ते लोकच या ठिकाणी अप्लाय करू शकतात मित्रांनो. तर याचे फॉर्म सुरू झालेले आहेत, तर या ठिकाणी अप्लाय नक्की करायचा आहे ज्यांचा I T I झालेला आहे अशा लोकांनी. तर मित्रांनो, कशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय करायचे, कोणकोणत्या ट्रेडसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, याची डिटेल माहिती आता स्क्रीनवर बघूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग या ठिकाणी जागा निघालेल्या शिकाऊ उमेदवारांसाठी या ठिकाणी भरती दोन हजार चोवीस ची या ठिकाणी घेण्यात येणार आहे. दोनशे आठ पदांसाठी या ठिकाणी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. शिकाऊ उमेदवार या ठिकाणी फक्त शिकाऊ उमेदवार भरती या ठिकाणी या ठिकाणी जागा भरण्यात येणार आहे. ट्रेडचे नाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मोटर मेकॅनिकल पंच्याहत्तर जागा आहे, शीट मेटल तीस जागा आहे, डिझेल मेकॅनिकल चौतीस जागा आहेत, mechanic auto electrical and electric electronic या ठिकाणी तीस जागा आहेत, वेल्डरच्या वीस जण अँड एअर कंडिशन बारा जागा आहेत, टर्नरसाठी दोन जागा आहेत, पेंटर जनरलसाठी या ठिकाणी पाच जागा आहेत. एकूण अशा दोनशे आठ जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेचा विचार केला तर या ठिकाणी एस एस सी असणं गरजेचं आहे, तुम्ही एस एस सी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक ट्रेडमध्ये जर तुमचा I T I जर झालेलं असेल त्या त्या स्पेसिफिक सब्जेक्टमधून तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. तर आता मुख्य म्हणजे अप्लाय करण्याची पद्धत कशी आहे, तर पूर्णपणे या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या आवश्यक अटींची पूर्तता करणारे उमेदवारांनी तेरा बारा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत या ठिकाणी अर्ज सादर करायचे आहेत. तर त्यांनी या ठिकाणी अधिकृत त्यांच्या बँकेचा या ठिकाणी दिलेला आहे डिटेल्स, बँकेचे डिटेल्स दिलेले आहेत. M S R T C fund account Yavatmal या नावे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी पाचशे नव्वद व मागासवर्गीय उमेदवारांनी दोनशे पंच्याण्णव रुपयाचा या ठिकाणी डी डी आकारून या ठिकाणी तुमची आवश्यक जी काही कागदपत्रे आहेत, त्याचबरोबर जे काही तुमचं सर्टिफिकेट्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने भरायचं आहे. तर वयाची मर्यादा सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. याची पीडीएफ फाईल मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन ही पूर्ण माहिती सविस्तर आधी बघून घ्या.
तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांचं ज्यांचं I T I झालेलं आहे, जो जो ट्रेंड त्यांनी सांगितले आहे त्यामधून जर तुमचा I T I झालेला असेल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. खूप चांगली संधी आहे, तुम्हाला खूप काही शिकायला मिळते, खूप काही एक्सपिरियन्स या ठिकाणी तुम्हाला मिळतोय, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांवर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.